Mahatma Gandhi चौक पोलीस ठाण्याकडून अंमली पदार्थ विरोधी कारवाईत सातत्य. मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्यांवर छापा, दोन इसमांवर गुन्हा दाखल. 5 किलो 200 ग्रॅम वजनाचा 1,30,000 रुपयांचा गांजा माल जप्त. सदर आदेशाप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ कारवाई करत अंमली पदार्थाचा साठा, विक्री व वितरण करणाऱ्या इसमाबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचित केले होते. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकाने वेळोवेळी कारवाई करत नशाखोरी व अंमली पदार्थ विक्री रोखण्याच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत प्रभावीपणे छापा कारवाई करून उत्कृष्ट कामगिरी केली होती. सदर अंमली पदार्थ विरोधातील सातत्यपूर्ण व उत्कृष्ट कारवाईची माननीय पालकमंत्री, सांगली जिल्हा यांनी दखल घेत दिनांक 1 मे 2025 रोजीचे महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधी कारवाई पथकाचे जाहीरपणे कौतुक करत पथकास प्रशंसापत्र देऊन सन्मानित केले आहे. माननीय वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे नशाखोरी, अंमली पदार्थ विक्री रोखण्याच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील नमूद पोलीस पथक पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख व मोसेन टिनमेकर यांना दिनांक 15/5/2025 रोजी गोपनीय माहिती मिळाली की इसम नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील रजपूत मंगल कार्यालयाजवळ मिरज कोल्हापूर हायवे ब्रिजच्या खाली येणार आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास रवाना करून सदर इसमावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले. वरीलप्रमाणे नमूद डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार ही मिळालेल्या बातमीप्रमाणे रजपूत मंगल कार्यालयाजवळ मिरज कोल्हापूर हायवेच्या ब्रिजखाली पंच, फोटोग्राफर यांचेसह जाऊन तेथे सापळा रचून थांबले असता थोड्या वेळाने सदर ठिकाणी हातात पांढऱ्या रंगाचे पोते घेऊन एक संशयित इसम येऊन थांबला. त्याचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने नमूद पोलीस पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता शितापीने ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करत संशयित इसम नामे संदीप सर्जेराव पाटील, वय 28, राहणार मिरज मालगाव रोड, सुभाषनगर, तालुका मिरज याच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे गांजा नामक अंमली पदार्थाचा एकूण 1,30,000 रुपयाचा 5 किलो 200 ग्रॅम वजनाचा तयार गांजा मालाचा साठा जप्त केला असून त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सदरचा गांजा तयार गांजा माल गुन्ह्यातील इतर संशयित नामे सिदापा उर्फ सिदान्ना माळी, राहणार खाजा बस्ती, मिरज यांच्याकडून घेऊन मिरज परिसरात चढ्या दराने किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचे निष्पन्न झाले आहे.
सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून नशामुक्त भारत अभियान पार्श्वभूमीवर अंमली पदार्थ विक्री तसेच वितरण करणाऱ्या व्यवस्थेची पाळेमुळे खणून काढण्याच्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी कारवाईत सातत्य राखत जास्तीत जास्त प्रभावी कायदेशीर कारवाई करून नशेखोरीच्या अवैध व्यवसायाचा समूळ बिमोड करण्याच्या उपाययोजना राबवण्यात येत असून नागरिकांनी अंमली पदार्थाबाबत माहिती पोलीस प्रशासनास देण्याचे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातर्फे आवाहन करण्यात येत आहे.